जालन्यात विदेशी मद्याची कारमधून वाहतूक करणारा एक जण जेरबंद. 1 लाखाचे मद्य आणि 4.5 लाखाची कार असा 5.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. कदीम जालना पोलिसांची कार्यवाही. जालन्यात विदेशी मद्याची कारमधून वाहतूक करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. कदीम जालना पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या कारवाईत 1 लाखाचे मद्य आणि 4.5 लाखाची कार असा एकूण 5.5 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना येथील जिल्हा रुग्णालयाच्या रस्त्याने एक कार ही भरधाव वेगाने संशयास्पदरित्या जात असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून कदीम पोलीस पथकाने पाठलाग करून ही भरधाव वेगाने जाणारी कार पकडली. यावेळी या कारची झाडाझडती घेतली असता कारमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी मद्याच्या बाटल्या आढळून आल्या. कारमध्ये आढळून आलेले मद्य 1,08,720 रुपयाचे आणि कारची किंमत 4,50,000 रुपये असा एकूण 5,58,720 रुपयाचा मुद्देमाल कदीम पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी कार चालक अशोक दारकोंडे, राहणार मोदीखाना, जालना यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.